पाण्याच्या समस्या भरपूर आहे. इथे बघाल तर लाईट सारखे जात असते, रस्त्याचे प्रकल्प अडकून राहिले. तर तरुण लोक जे असतील त्यांच्या हातात जर सत्ता गेली तर नक्कीच या प्रभागाचा विकास होऊ शकतो.
त्यावेळेस आम्हाला नवीन चेहरा पाहिजे या प्रभागामध्ये, त्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करू.
नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात NavaRashtra. आगामी पालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आपण प्रत्येक विभागामध्ये फिरत आहोत, तेथील नागरिकांच्या समस्या जाणून घेत आहोत. आज अशाच एका प्रभागामध्ये आपण आलेलो आहोत, 22 नंबर प्रभागामध्ये. येथील नागरिकांच्या समस्या काय आहेत, त्यावर उपाययोजना काय केलेल्या आहेत, येथील जे नगरसेवक आहेत सध्याचे ते त्यावर काय उपाययोजना करतात, त्याचप्रमाणे येथील जे नागरिक आहेत त्यांना तेच नगरसेवक पुन्हा हवेत की नव्या चेहऱ्याला संधी द्यायला हवी असे त्यांचे म्हणणे आहे. आपण ठाणे शहराचा विचार केला तर ठाणे शहर तसे बऱ्यापैकी मोठे शहर आहे, त्यामुळे या शहराला सगळ्यात मोठी समस्या जी आहे ती म्हणजे वाहतूक कोंडीची. त्यामुळे वाहतूक कोंडीचा त्रास येथील नागरिकांना या प्रभागातील होतो का, त्याचप्रमाणे यावर येथील जे नगरसेवक आहेत त्यांनी काय उपाययोजना केल्या हे आपण आज येथील प्रभागात फिरून जाणून घेणार आहोत. चला तर मग,
दादा, तुमचं नाव?
माझं नाव रुपेश अशोक शिंदे, मी इकडचं स्थानिक, प्रभाग क्रमांक 22.
कोणत्या प्रभागात राहता? प्रभाग क्रमांक 22. तुमच्या इथल्या प्रभागामध्ये काय समस्या आहेत?
इथे सर्वप्रथम हा जर प्रभाग बघाल तर आपण हॉटस्पॉट येतो, पण इथे जर बघाल तर पाण्याच्या समस्या भरपूर आहे. इथे बघाल तर लाईट सारखे जात असते, रस्त्याचे प्रकल्प अडकून राहिले आहेत. पण दुसरे बघाल तर या रस्त्याला पुढे सरळ बघाल तर फुल ट्रॅफिक जाम असतं. तर इथं पुढं प्रशासनाचं लक्ष नसतं आणि मेन म्हणजे तेच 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 उमेदवार बघत आम्ही थकलो. तर आम्हाला तरुणांना प्राधान्य हवं इकडच्या लोकांना. तर तरुण लोक जे असतील त्यांच्या हातात जर सत्ता गेली तर नक्कीच या प्रभागाचा विकास होऊ शकतो.
तुमचे इथले जे आत्ताचे नगरसेवक होते ते कधी तुमच्या प्रभागात येतात?
येतात जातात पण काय कामं तशीच राहतात. त्यामुळे माझं म्हणणं असं तर तरुणांना प्राधान्य भेटलं पाहिजे,
ओके. आणि मग तुमचं असं म्हणणं आहे की आता तरुणांना प्राधान्य द्यावं तर त्या माध्यमातून, त्यांच्या माध्यमातून ह्या समस्या सोडवल्या जातील.
कारण की आता देशाचं भविष्य तरुण आहेत. आज तुम्ही बघाल तर इथे स्थानिकांमध्ये बेरोजगारीचं प्रमाण जास्त आहे. पण बघाल तर marathi माणूस दरडला जातो इथे. तर marathi माणसांना प्राधान्य मिळालं तर व्यवसायामध्ये सुद्धा मिळालं पाहिजे, नोकरीमध्ये सुद्धा प्राधान्य भेटलं पाहिजे. त्यामुळे तरुणांना वाव भेटला पाहिजे आणि तरुण आता पुढे आले पाहिजे.
तुझं नाव?
माझं नाव प्रमोद प्रभाकर वालगडे,
ओके. कोणत्या प्रभागात राहता तुम्ही?
प्रभाग क्रमांक 22.
प्रभाग क्रमांक 22 मध्ये. तुमचे नगरसेवक कधी तुम्ही पाहिले 5 वर्षामध्ये इथे?
5 वर्षामध्ये इथे तुम्ही आजूबाजूला जेवढे सगळे आहेत त्यांना विचारू शकताय की 5 वर्ष देखील नगरसेवक आम्हाला दिसलेला नाही. ओके, आमचा जो माणूस आहे निखिल सतीश बुडजडे, त्याच्याकडे आम्ही गेल्या 8 वर्षापासून त्याच्यासोबतच आहे आणि यावेळेस आम्हाला नवीन चेहरा पाहिजे या प्रभागामध्ये, त्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करू.
काय समस्या आहेत तुमच्या प्रभागामध्ये?
सदर आता आम्ही राहायला पोलीस लाईन आहे, तुम्ही आतून बघा जाऊन पोलीस लाईनमध्ये काम चालू आहे. ज्या स्ट्रीट लाईट आहेत त्या सुद्धा बंद आहेत. पाण्याचा प्रॉब्लेम आहे, जसं की पाण्याची टाकी नवीन मानले तरी पण लोकांना पाण्याचा प्रॉब्लेम आहे. जसं आणि राहायला महागिरीमध्ये सुद्धा आता ज्या बिल्डिंगमध्ये मी राहतोय त्या बिल्डिंगमध्ये 7 दिवस पाणी नाही आहे.
असे भरपूर काय प्रश्न आहेत प्रभागामध्ये, त्या प्रभाग मार्गी लागण्यासाठी आम्ही आमच्या माणसासाठी पुढे काम करू.
मग नवीन लोकप्रतिनिधी जे येतील ते ह्या प्रश्नांवर काम करतील?
नक्की काम करतील, नक्की. ते त्यांच्या हातामध्ये काही नसताना ते आमच्यासाठी एवढं करतायत, तर जर त्यांना संधी भेटली चांगलं करण्याची तर अजून काय भरपूर काय करू शकतात.
माझं नाव शरद विलास पवार. म्हणजे मी ह्या 22 क्रमांक राहतो प्रभागामध्ये.
कोणत्या प्रभागात राहता?
नाव माझं शरद पवार असलं तरी राजकीय क्षेत्राशी माझा काही एक संबंध नाही आहे. राजकीय क्षेत्राशी माझा काही एक संबंध नाही आहे. बरीच वर्ष मी या प्रभागात राहतोय. जवळजवळ माझ्या लहानपणापासून आम्ही शाळा वगैरे इथे झाले, शाळा वगैरे बरीच शिकलो इथे. आणि तसं म्हटलं तर
तुमच्या प्रभागामध्ये नगरसेवक येतात तुमचे?
नगरसेवकाचं तसं म्हटलं तर येतात ती जातात ती काही लोक, पण तसं फारसं हे नाही आहे.
कोण नगरसेवकांचं नाव तुमचं?
नगरसेवक आमचे स्टँडिंग आहेत पवन कदम, तुमचे जयेंद्र कोळी, सुधीर कोकाटे, ह्यांची तशी कामं चांगली आहेत.
पवन कदम.
पण आमची पोलीस वसाहत असल्यामुळे बरीचशी कामं ही सरकारी कोट्यातून केली जातात आणि त्यातनं नगरसेवक पण थोडीफार कामं करतात, नाही असं नाही. पण सर्वात मोठा भेडसावणारा प्रश्न म्हणजे आपल्या प्रभागामध्ये ही वाहतूक कोंडीची समस्या. म्हणजे इथे शाळा आहे, शाळा सुटल्यानंतर परत वाहतूक कोंडी होते. त्यानंतर कळवा पूल आहे. कळवा पूल जरी बांधला असला काही वर्षापूर्वी तरी त्याचा नियोजनबद्ध बांधला नाही असं मला वाटतं, आमच्या सर्वच लोकांना वाटतं असं. पुढची 100 वर्षे किंवा याचा विचार करून बांधायला हवा होता, पण तो एकाच बाजूने बांधला गेल्यामुळे परत येताना आणि जाताना रोज आपण बघतोय की कशी समस्या निर्माण होते. की आता इथून बाहेर पडायचं असेल तर आम्हाला इथून बाहेर पडायला 15-20 मिनिटं अर्धा तास लागतात, तिथून पुढे आम्ही लोक 10-15 मिनिटात जातो.
मग तुम्हाला ह्या समस्या ज्या वाहतूक कोंडीची समस्या आहे, तुम्ही कधी तुमच्या स्थानिक लोकप्रतिनिधींना सांगितलंय?
आता ही जी समस्या आहे खरं म्हणजे ती मोठी समस्या आहे, कुठली वाहतूक प्रकारचा, हां, ती ॲक्च्युअली केंद्रामार्फत ती सोडवायला पाहिजे.
वाहतूक
त्याचा पाठपुरावा स्थानिक आमदारांना केला पाहिजे त्या गोष्टीचा. तसं आम्ही बऱ्याच वेळेला आम्ही त्यांचा पाठपुरावा करतो. काही लोक जे आहेत आमचे सहकारी पाटील, संजय पाटील, मंगेश जाधव आणि आमचे बरेचसे मित्र आहेत की आम्ही आमची जरी सरकारी वसाहत असली तरी आम्ही काही आजूबाजूचा विचार करून बऱ्याच गोष्टी कानावर घालण्याचा प्रयत्न करतो. त्यातनं पण काही राजकीय किंवा सरकारी कामामध्ये आपण म्हणतो ना, सरकारी खातं आणि काय 6 महिने असं सरकार असं आहे काम, सरकार 6 महिने काम त्यातल्या प्रमाणे होतं. आणि दुसरी अशी गोष्ट की आपला पोल्युशन एवढं वाढलंय आता की नागरिकांच्या समस्या भरपूर वाढलेल्या आहेत. मग अगदी लहान मुलांच्या शाळा असू दे, आता सगळीकडे कामं चालू आहेत, त्याच्यावरती काहीतरी चांगला उपाय केला पाहिजे असं मला असं वाटतं.
तुम्हाला तेच नगरसेवक परत हवेत की नवीन चेहरा हवा कोणी?
आता असं मी सगळ्यांच्या वतीने मी असं सांगू शकत नाही की तेच पाहिजे आहे, पण प्रत्येक मला असं वाटतं की काम करणाऱ्याला प्रत्येकाने कामं निवडून द्यावं, बाकी ह्याचे काय हे नाही. कोणी कोणाला हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण जो काम चांगलं करतो त्याला पुन्हा संधी निर्माण द्यायला पाहिजे, मिळायला पाहिजे.
कोणत्या प्रभागात राहता?
प्रभाग क्रमांक 22मध्ये राहतो.
तुमच्या प्रभागामध्ये मुख्य समस्या काय आहे?
आमच्या मुख्य समस्या एवढीच आहे की म्हणजे जेवढे नगरसेवक आहेत ते लोकांनी काही कामं नाही केलं आहे, काही काम करत नाही. जर आपल्याला त्यांच्याकडे गेलं आपण विचारायला तर ते बोलतात की आमचं हे नाही ते नाही. पण आमच्याकडे आमच्या इकडे निखिल दादा आहे, ते जे काही समस्या असते अर्ध्या रात्री 2 वाजता 3 वाजता फोन केला आपण लगेच धावून येत आमच्यासाठी. ते काही समस्या असते त्यामध्ये मैदान आमच्या प्रभाग क्रमांक 22मध्ये मैदान नाही आमच्या खेळासाठी, फक्त बघा हा मैदान आहे, त्याच्यानंतर दुसरं मैदानच नाही आहे. बाकी निखिल दादांनी जर भरपूर प्रयत्न केला आमच्यासाठी, सगळं केलं त्यांनी. जर आपण काही विषय घेऊन गेले त्यांच्याकडे तर लगेच ते 2-3 तासामध्ये ॲक्शन घेऊन लगेच सगळं मॅटर सॉल्व्ह करून करतात.
आपण नुकताच 22 क्रमांक प्रभागामध्ये फिरलो, येथील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. त्याचप्रमाणे काहींचं म्हणणं आहे त्यांना हाच नगरसेवक पुन्हा पुढील 5 वर्षासाठी हवंय, तर काहींचं म्हणणं आहे की नव्या चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे. त्याचप्रमाणे येथील जी मोठी समस्या आहे वाहतूक कोंडीची, तर यामध्ये वर्षानुवर्ष वाहतूक कोंडी होतच आहे असं या प्रभागामध्ये एकंदरीतच दिसून आले. त्यामुळे आगामी पालिका निवडणुकीमध्ये या प्रभागात कोणते नगरसेवक असणार आहेत हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.